श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहिती आहे की चोवीस तारखेला अमावस्या सुरू होणार आहे संध्याकाळी सात वाजता आणि पंचवीस तारखेला बुधवारी दुपारी चार वाजून दोन मिनिटांनी अमावस्या समाप्ती होणार आहे. तर आपल्याला आपण जे पण अमावस्येच्या अमावस्येसंबंधित जे उपाय करणार आहोत किंवा सेवा करणार आहोत ते आपल्याला पंचवीस तारखेला करायचे आहे, म्हणजे बुधवारी या दिवशी करायचे आहे चार वाजेच्या आतमध्ये. आपण अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काय सेवा करतो, तर आपण घरामध्ये या दिवशी घराचा उंबरठा जो आहे तो हळदीने लेप हळदीचे लेपन करतो. त्यानंतर पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंब टाकून घर पुसून घ्यावे. मीठ हे जे आहे ते आपण जाळं मीठ जे असते ते त्याचा वापर करावा याच्यासाठी. त्यानंतर सर्व यंत्र आहे, वाहने आहे, यावरून नारळ उतारा आपण करतो. या दिवशी सात वेळा उतारा करून ते फेकून देणे नारळ. त्यानंतर आपल्याला स म्हणजे आपल्या घरगुती उपाय म्हणजे आपल्यासाठी काय करायचे आहे या अमावस्येच्या दिवशी आपण स्वतः काय करायचे आहे, तर सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र दोनपैकी कुठला एक मंत्र तुम्ही म्हणू शकता आणि आंघोळ करावी. पंचगव्य पूर्ण शरीराला लावून आंघोळ करावी. आता पहिले जे होते ते लोक नदी तीरावर किंवा तीर्थक्षेत्री जाऊन पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान करत होते, पण आता आपल्यासाठी त्या गोष्टी पॉसिबल नाही आहे, आपण ते सर्व गोष्टी करू शकत नाही. तर आपण घरीच हा उपाय करावा, जेणेकरून म्हणजे जसं आपण घरी आंघोळ करतो तेव्हा पूर्ण पंचगव्य उटण्यासारखे लावावे आणि गायत्री मंत्र म्हणा किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणा याच्यापैकी कुठला एक मंत्र म्हणून तुम्ही आंघोळ करावी. आणि आणखीन घराच्या सुरक्षिततेसाठी आपण हे करू शकतो की आपल्या आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेसाठी आणि घरातल्या कुटुंब कुटुंबातले जे व्यक्ती आहे त्यांच्या सुरक्षे सुरक्षिततेसाठी आपण हे करू शकतो की उजव्या हातात एक पिवळी किंवा पांढरी मोहरी घ्यायची. उजव्या हातामध्ये थोडी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त, हे दोन्ही पण तुम्हाला कालभैरवाष्टक आणि वेदोक्त वल्गासूक्त तुमच्याकडे जर नित्य सेवेचं दिंडोरी प्रणित जर ग्रंथ असेल तर याच्यामध्ये हे दोन्ही आले, किंवा तुम्ही अगदी गुगलवर वगैरे सर्च करून जरी बघितलं तर तुम्हाला हे दोन्ही मिळून जाईल. अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि अकरा वेळा वल्गासूक्त म्हणून ती जी मोहरी आहे ती सर्वत्र घरामध्ये दिशे सर्व दिशांना फेकून द्यायची, म्हणजे हे करायचे. याच्यामध्ये असं म्हटलं जातं की ह्या जर उपाय केला आपण तर आपल्या आपल्याला असं वाटते कुठल्या घरात आपल्या घरामध्ये कुठल्या वाईट शक्तीचा वास आहे किंवा करणी केली आहे कोणी, असे जे प्रकार असतात त्या बाधेपासून संरक्षण मिळते हा उपाय केल्याने. त्यानंतर घरात अमावस्येच्या दिवशी आपण आजूबाजूचे जे देवी देवतांचे मंदिर असतात त्या ठिकाणी आवर्जून नारळ आणि खरी साखर ठेवून त्यांचा मान सन्मान केला पाहिजे. म्हणजे अमावस्येच्या दिवशी हे सर्व लोक करतात आणि ती ही सेवा अति उच्च कोटीची सेवा मानली जाते की तुम्ही अमावस्येच्या दिवशी कुठले पण मंदिर आहे, तुमच्या कुलदेवतेचे मंदिर आहे किंवा कुठले पण ज्या मंदिरात तुम्ही जाता तिथे नारळ आणि खडीसाखर ठेवून त्यांचा मान सन्मान केला जाते. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती जी आहे किंवा कुटुंबातील कुठली पण व्यक्ती आहे, आजारी आहे किंवा नॉर्मल व्यक्ती पण आहे किंवा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्या उतारा काढला पाहिजे. त्यामध्ये उतारा काढताना काय करायचं, उतारा आपण नारळ जे आहे नारळ घ्यायचे, त्यानंतर शेंदूर जे असते, शेंदूर कोरडं शेंदूर जे आहे कोरड्या शेंदूराने त्रिशूळ काढायचं नारळावरती आणि त्याचा सात वेळा उतारा काढतो आपण, उतारा काढायचा. म्हणजे आजारी व्यक्ती आहे किंवा कुटुंबातील कुठले पण व्यक्ती आहे, घराचा पण तुम्ही काढू शकता किंवा दुकानाचा पण काढू शकता, हे तुम्ही कुठल्या याच्यासाठी करू शकता. त्यानंतर आपल्या घरातील जे ऑफि घर आहे, ऑफिस आहे, दुकाने आहे, यात सगळे स्वच्छ केले पाहिजे त्या दिवशी. घरातले जाळे वगैरे जे आहे ते काढले पाहिजे. त्यानंतर दुकानामध्ये कुठले जाळे लागले, ऑफिसमध्ये काही जाळे आहे तर त्याची साफसफाई करून घेतलं पाहिजे. आणि आपण तिथे जेव्हा आपण लादी पुसतो किंवा स्वच्छता करतो तर त्याच्या ते पाणी बनवताना तुम्ही त्याच्यामध्ये थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून त्यानंतर त्यांनी पुसून घ्यावे ते सगळं. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा जो पुसावा, म्हणजे हळदीचं लेपन जे करतो ते केलं पाहिजे. तुमच्या दुकानाच्या ठिकाणी असेल, ऑफिसच्या ठिकाणी असेल तर तिथे पण तुम्ही त्या उंबरठ्यावर जर उंबरठा असेल तर तुम्ही हळद आणि गोमूत्र घेऊन त्याचं लेपन करू शकता अमावस्येच्या दिवशी. आणि तसंच आपले वाहन जे आहे, आता सगळ्यांना माहिती आहे वाहनाचा उतारा पण या दिवशी काढणं महत्त्वाचं आहे, म्हणजे आपण काढतो त्या दिवशी वाहनाचा उतारा काढला जातो अमावस्येच्या दिवशी. वाहनासाठी अतिउच्च कोटीची सेवा आहे. जसं की आपलं वाहन आहे त्या दिवशी स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा सात वेळा करायचा असतो. यामध्ये नारळ उतारा करताना आपण स्वामी स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणावा. आणि जेव्हा तुम्ही हा उतारा करत असता तेव्हा जे वाहन आहे ते तुमचं ते जागेवरच चालू ठेवावे, म्हणजे चाल चालवायचं नाही आहे पण इंजन जे आपण त्याचं सुरू करतो ते सुरू करून जागेवरच चालू ठेवायचे आणि त्यानंतर आपण हा उपा उतारा करायचा. आणि मग त्यानंतर नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आहे. तसेच त्याच्यानंतर जे पांढऱ्या पांढरी मोहरी असते त्याच्यावर वल्गासुक्त म्हणायचं अकरा वेळा आणि ते पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून घ्यायचं आहे. म्हणजे एक पिवळ्या कपड्याची पिशवी करायची तुम्ही, जसं कापडाची वगैरे केली तरी चालेल, आणि त्याला पिवळ्या धाग्यानेच ती शिवून घ्यायची. आणि गाडीचं जे इंजिन असते, गाडीच्या इंजिनच्या आत म्हणजे गाडीच्या इंजिनच्या आत तारेनं अडकून ठेवायचं, एखादा तार घ्यायचा आणि गाडीचं इंजिन जे आहे त्याच्या आतमध्ये ते तारेनं अडकून ठेवायचं. आणि त्या वाहनास केसारी वगैरे तुम्हाला माहिती आहे, केसारी असते जी, ती पण बांधणं बांधतात, तर ती पण तुम्ही जर बांधली तर चांगलं होईल. म्हणजे याच्यासोबतच गाडीच्या इंजिनाच्या आत त्या पिवळ्या पिशवीमध्ये ते आपण जे बांधणार आहे वल हे मोहरी, त्याच्यासोबत त्याच्यानंतर त्याच्यात केसारी पण बांधावी वाहनाला. तर असं तुम्ही हे करू शकता वाहनाच्या बाबतीत. त्यानंतर घर आहे, दुकान आहे, ऑफिस आहे किंवा कारखाना आहे, वाहन आहे, याला तुम्ही आसोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे, म्हणजे हे तिन्हीपैकी तुम्ही कुठलं पण म्हणजे जे तुम्ही मानत असाल किंवा तुम्ही बांधत असाल, भरपूर लोकं बांधतात पण म्हणजे पहिलेपासूनच बांधतात. आता ज्यांना नवीन काही म्हणजे बांधायचं आहे, आता सुरू करायची सेवा, तर ते तुम्ही करू शकता. तर हे बांधताना हे डायरेक्टली नाही बांधायचं, याच्यावर पहिले सेवा करायची. म्हणजे आपल्याला काय काय सेवा करायची आहे त्याच्यावर ते पहिले घरी आणायचं. नारळ, कोहळा आहे किंवा गोरक्ष चिंच आहे त्याच्यावर पहिले सेवा करायची. तर त्या सेवेमध्ये एक श्री स्वामी समर्थ जप करायचा एक माळ, त्यानंतर दत्त महाराजा बीज मंत्र लिहाय बीज मंत्र करायचा आहे एक माळ, त्यानंतर शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, त्यानंतर कालभैरवाष्टक जे आहे ते अकरा वेळा म्हणायचं आहे, वल्गासूक्त अकरा वेळा, अशी ही सेवा करायची आहे. सहा सेवा आहे त्या तुम्हाला त्याच्यावरती करायच्या आहे बांधण्याच्या पहिले. एक वेळा श्री स्वामी समर्थ एक माळ जप, त्यानंतर दत्त महाराजाचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा आणि वल्गासूक्त अकरा वेळा. जर हे तुम्हाला सगळं पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लि टाकून देते, ते तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं तरी तुम्हाला हे सगळं मिळून जाईल. अशी अशी सेवा करून त्यानंतर जी गोरक्ष चिंच आहे, असोला नारळ किंवा कोहळे आहे हे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरच तुम्ही ही सेवा केलेली असेल, ऑलरेडी तुम्ही लास्ट अमावस्येला ही सेवा केलेली असेल तर ते तुमचे अगोदर जे बांधलेलं नारळ आहे, सॉरी गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यात या अमावस्येला सोडून द्यायचे आणि कचरा कुंडीत, वाहत्या पाण्यात सोडा किंवा कचरा कुंडीत सोडा, हे सोडून द्यायचे आणि ते नवीन जे असोला नारळ किंवा कोहळा आहे ते तुम्ही बांधायचं. कधी कधी काय होते, आपण जेव्हा हे असोला नारळ किंवा कोहळं टांगतो त्याच्यानंतर ते खराब होते, मग त्याच्यातून पाणी वगैरे गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. आणि ज्या पण दिवशी आता अमावस्या, आता ही अमावस्या बुधवार बुधवारी आपण ही सेवा करणार, बुधवारी तुम्ही बांधलं आणि लगेचच म्हणजे तुम खराब झाला, तर शनिवारी चार पाच दिवसांनी खराब झाला, तर जो येणारा शनिवार आहे, ज्या दिवशी तुमचा खराब झाला आणि येणारा जो पुढचा शनिवार आहे त्या दिवशी तुम्ही नवीन कोहळा किंवा असोला नारळ बांधू शकता. पण हे नेहमी तुम्ही जेव्हा कराल तेव्हा सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करायचा, सूर्यास्ताच्या पहिले नाही करायचा आहे. तुम्हाला जेव्हा पण हा उपाय करायचा आहे तेव्हा सूर्यास्त झाल्यानंतर करायचा आहे, त्याच्या पहिले करू नये. त्यानंतर भरपूर लोकांचे असे प्रश्न असतात की घरात शांतता नाही आहे, कटकटी सुरू राहतात, तेव्हा घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. म्हणजे जे आपलं नारळ असते त्याला जे दशा असतात ते पूर्ण काढून घ्यायचे आणि त्याचं जी शेंडी आहे ती देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे सात कापूर जाळावे. म्हणजे एका पाठोपाठ एक, एक कापूर विजत आला की दुसरा, असे सात कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. म्हणजे जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्ही स्वामी समर्थ गायत्री मंत्र असा जप करायचा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्या. म्हणजे आता तुम्ही अमावस्येला हा उपाय केला, अमावस्येला तुम्ही नारळ जा जा अमावस्येपासून सुरुवात केली तर पौर्णिमा जी येईल तेव्हा ते नारळ चेंज करायचं. म्हणजे ते नारळ जे आहे त्याचा प्रसाद घ फोडून प्रसाद खाऊन घ्यायचा. जर नारळ खराब असेल तर ते विसर्जन करून घ्यायचे आणि पुन्हा पौर्णिमेला दुसरं नारळ आणून सेम तीच सेवा करत राहायची. मग पुन्हा अमावस्येला नेक्स्ट अमावस्येला तेव्हा ते चेंज करायचं. असं दर पौर्णिमा आणि अमावस्येला ते नारळ बदलत राहायचं. आणि शक्यतोवर अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये, म्हणजे कोणाची ते जाऊन जेवण किंवा कोणी असं हे अमावस्येच्या दिवशी टाळावं, म्हणजे या दिवशी घेऊच नाही. जर खूपच अति अडचण आहे, कुठे कामानिमित्त तुम्ही गेलाय किंवा तुमच्याकडे काही इलाज नाही आहे, म्हणजे तुम्हाला घ्यावंच लागेल तर ठीक आहे, एक वेळा गायत्री मंत्र म्हणून मग ते परान्न तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतोवर अमावस्येच्या दिवशी परान्न टाळावे.